नमस्कार. पहा, मी बरेच रील केल्या, त्यात माझे चेहरे चित्रविचित्र दाखवलेले आहेत. माझ्या चेहऱ्यावर बऱ्याच सुरकुत्या दाखवलेल्या आहेत. आणि मी कुटुंबातील व्यक्ती जर विरोधक असेल तर कोणतं क्राईम घडू शकतं याविषयीची रील केलेली होती. ती रील हाईड आहे, त्याचा आयकॉन हाईड आहे. म्हणजे बघा किती वैशिष्ट्यपूर्ण घटना आहे ही. मग हे असं ओळखता आलं पाहिजे. मग हे कोणी केलेलं आहे? तर एक हा सायबर क्रायमर जो आहे तो एक्सपर्ट आहे आणि गुन्हेगारांना मदत करणार आहे, त्याच्याकडून हे घडलेलं आहे. पहा, आता आपल्याला बोलायचं आहे ते घरातील व्यक्ती, कुटुंबातील व्यक्ती जर विरोधक असेल तर त्याच्या हातून कोणतं सायबर क्राईम घडतं? तर पहिली गोष्ट, त्याच्याकडे आपले फोटो असतात आहे. मग त्या फोटोंचे तो गैरवापर करायला बाहेर देऊ शकतो सायबर क्रायमरला. आणि सायबर क्रायमरला मदत करणं हा एक पहिला गुन्हा आहे त्याच्याकडून घडलेला. बरं, दुसरी गोष्ट, आपल्या घरातले सगळे document, for example Aadhaar card प्रत्येकाचे, प्रत्येकाचे पॅन कार्ड, प्रत्येकाची बँक पुस्तकं, ह्याचे फोटो पाठवायचे आणि चोरी करण्याच्या उद्देशाने त्यांच्याकडून ती माहिती घेतली जाते आणि पैसे घेतले जातात आहे. तिसरी गोष्ट, आपल्याला कधी पैसे मिळणार आहेत किंवा आपले कुठले कोणाशी व्यवहार होणार आहे तर त्या व्यक्तीला सांगण्यासाठी मोबाईलचा वापर केला जातो. मग आपले व्यवहार कोणाशी होतात ते आणि आपल्याला कधी पैसे मिळणार आहे या गोष्टी तो त्याच्या आपला मोबाईल हॅक करून किंवा आपले मोबाईलचे पासवर्ड पाहून त्यातून ती माहिती काढून इतरांना पुरवली जाते. आणि आपल्याला जे काही समजा आता फॉर एक्झाम्पल समजा आपल्याला 3 लाख मिळणार असेल तर फक्त 1.5 लाख आपल्याला मिळणार आणि बाकीचे 1.5 लाख काय केलं जातं तर त्या सायबर क्रायमरकडून कोणाला दिलं जातं? आपल्या कुटुंबातील व्यक्तीला. म्हणजे पहा, ती व्यक्ती किती एक्सपर्ट आहे. शिवाय जर आपल्या कुटुंबातील सर्वांना जर तर त्रास द्यायचा झाला असेल तर आपले मोबाईल नंबर त्या बाहेरच्या व्यक्तीला देऊन आपण केव्हा कुठे कसा जातो आणि केव्हा आपल्याला कोंडीत घेतलं जातं किंवा केव्हा आपल्याला त्रास द्यायचा आहे हे तो ठरवतो. म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवा, हा एक सायबर क्राईम पण आहे आणि क्राईम पण आहे. त्यामुळे मग आपण किती सावधगिरीने राहिलं पाहिजे, त्या व्यक्तीवर आपण लक्ष ठेवलं पाहिजे, त्याच्या हालचालीवर लक्ष ठेवलं पाहिजे, तो काय काय करतो, कधी तो बाहेर जातो, कधी आपण नसताना घरात येतो, घरातल्या कोणत्या व्यक्ती असल्यानंतर तो घरात येतो, ह्या सगळ्यावर लक्ष ठेवलं पाहिजे. आणि लक्ष ठेवून त्याच्याकडून हे सायबर क्राईम घडू नये ह्याची काळजी पण घेतली पाहिजे आणि उपाययोजना पण केल्या पाहिजेत. त्यामुळे सावध राहा.